जय महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस कधी कधी खरं बोलतात पण महाराष्ट्रातली जनता त्यांना दुर्लक्षित करते देवेंद्र फडणवीस म्हणाले होते मी उद्धव ठाकरे नाही अगदी बरोबर आहे तुम्ही उद्धव ठाकरे होऊ शकत नाहीत आता तुम्ही म्हणाल ही काय बोलते आहे अगोदर काहीतरी ऐका नंतर मी बोलते पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे उद्धव ठाकरेंची कॉपी तर करण्याचा प्रयत्न केला होता देवेंद्र फडणवीसांनी सरकार येऊन चार महिने झालं शेतकऱ्यांची कर्जमाफी तर केलीच नाही उलट शेतकऱ्यांना या सरकारनं काय सांगितलेलं आहे तेही पहा हे बघा एकतीस मार्च पूर्वी पीक कर्ज फेडा असं या सरकारने शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे एकीकडे उद्धव ठाकरे सरकार आल्या आल्या शेतकऱ्यांचं सरसकट दोन लाखापर्यंत कर्ज माफ करतात तेही अगदी बोटाच्या ठशावरती उद्धव ठाकरे होणं सोपं नाही कारण उद्धव ठाकरे कोणाचा पक्ष फोडत नाहीत उद्धव ठाकरे कोणाचे आमदार खासदार पळवत नाहीत तर उद्धव ठाकरे हे दहा रुपयाची शिवभोजन थाळी आणतात उद्धव ठाकरे शेतकऱ्यांचं कर्ज माफ करतात उद्धव ठाकरे हे कोणासारखं तरी गलिच्छ राजकारण करत नाहीत शेतकऱ्यांनो बघा तुमच्यासाठी कोण उभं होतं उद्धव ठाकरे की देवेंद्र फडणवीस आता तुमचा तुम्हीच विचार करायचा आहे माझं खरं बोलणं खूप झोंमतं अजून खूप गोष्टी आहेत तुर्तास इतकंच जय महाराष्ट्र